नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं पारोळा या ठिकाणी जिल्हा संवाद बैठक या ठिकाणी पार पडण्यात आली आणि या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष श्री प्रदीप पाटील खंडापूरकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील, जळगाव जिल्हा अध्यक्ष महेश पाटील राहुल दादा, प्रदेश महिला अध्यक्ष राणीताई स्वामी, औद्योगिक विकास महामंडळाचे उपाध्यक्ष श्रवण रावणकुळे, उल्हासदादा पाटील, श्री पंडितदादा तिडके, प्रवीण पवार, माहिती अधिकार प्रदेशाध्यक्ष श्री गणेश घाडगे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष शितोळे, शिरूर तालुका अध्यक्ष योगेश भोसले आणि इतर प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये एक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांनी सर्व कार्यकर्त्यांना संबोधित करून मार्गदर्शन केलं. राष्ट्रीय संघटक श्री पंडितराव तिडके यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं. ग्रामीण विभागातील सामान्य नागरिकांचे बरेच प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आले आणि या सर्व प्रश्नांचे मार्ग काढण्याचे आणि मार्गदर्शन राष्ट्रीय अध्यक्ष यांनी केलं. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.